सुपर बाजार बिलिंग काउंटर झालेले आहे बिलिंग करून. चला तर मग राखी घ्यायला जायचं आहे आपला. कोणती राखी आहे बघू. हा, छान आहे ना, खूप छान आहे.
तिकडे घ्यायचं महाकाल कुठे?
चालू नाही झालं तुमचं,
चालू आहे.
चांगला
घे ना.
एकसारखे नको बघू तू.
कोणते घेतले?
महाकाल.
महाकाल. ओके.
तुला कोणते आवडते?
अजून
कन्फ्युज व्हायला एवढं सगळं आहे. एवढे सगळे असल्यामुळे ना कन्फ्युज
छान छान आहेत.
छान छान आहेत राख्या भरपूर, म्हणूनच कन्फ्युज व्हायले ना कुठले घ्यायचे. हे पण छान आहे. ह्याची काय प्राइस आहे? 90 रुपयाला. 90ला आहे का? 6 घ्यायचे. माझं डोकं बंद झालंय आता.
काय घ्यायचं आता?
काय गिफ्ट वगैरे घेऊया काहीतरी.
हा चला घ्या.
गिफ्ट काय घेऊया आपण?
बघा भरपूर आहेत काही काही एकदम मस्त मस्त.
स्टेशनरी मध्ये जाऊया, चल स्टेशनरी मध्ये.
चल इकडून चल.
काय गिफ्ट घेऊया?
कितीला आहे?
भैया हे किती का?
चला तर खरेदी झालेली आहे आता. इथं माय चॉईस मध्ये घेतलंय आम्ही.
आता इथून पुढे जायचं आहे किराणा भरायला. तर सुपर बाजारला जायचंय आता, चला पटकन.
ओके चला. पण गाडीवर बसलेलो आहोत, स्कूटीवर. चला हो, लई फास्ट चालला गाडी माणूस. कोण चालवतंय गाडी बघा.
चला तर मग आपण वडगाव रोडनं जात आहोत. भरपूर अशी गर्दी आहे, बघू शकता. तर मग आपण या ठिकाणी आता आलेलो आहे सुपर बाजारला. या ठिकाणी
हे आलोय आता आपण सुपर बाजारला. एकंदरीत या ठिकाणी सर्व वस्तू एकदम सुटेबल ठेवलेल्या असतात, त्यामुळे आम्ही इथं वारंवार येतो.
बाजार. चला चल चला लवकर जाऊ. किती घेणार आहे? हं? चला तर मग आज झालं, आता किराणा सामान झालेलं आहे. बिलिंग करूया आता. घ्या रे बिलिंग करायला. झाली खरेदी. तुम्ही आले होते का कधी या ठिकाणी? शिक्का मारून घे ना बाबा, शिक्का मारावं. हा, एकंदरीत किराणा माल झालेला आहे. आणि हे बघा पेडची पावती. ओके, पार्किंगसाठी भरपूर जागा आहे, तुम्ही येऊ शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन वगैरे आहे, खेळणी आहेत.